पारंपरिक वाद्याच्या गजरात शिवजयंती बेल्हा ग्रामस्थांकडून उत्साहात संपन्न. यावेळी निमगाव सावा गावचे शिवसेना नेते भास्कर शेठ गाडगे, तर मोहन शेठ बांगर, जानकू शेठ डावखर, मोहन मटाले, निलेश कंसे, राजू गफले, शांताराम सावंत, स्वप्नील भंडारी, अण्णा गाडेकर, बंटी आरोडे, धुमिल फटके आदी तरुणांनी सहभाग घेतला. गाव प्रदक्षिणा घालून मिरवणुकीची सांगता झाली. जयवंत शेठ घोडके यांनी शुभेच्छा दिल्या. या बातमीचा आढावा घेतला आहे I one न्यूजचे प्रतिनिधी गणेश चोरे यांनी.
गेले कित्येक वर्ष महाराजांची जयंती उत्तरोत्तर अति चांगल्या प्रकारे साजरी केली जात आहे. मी तर असं म्हणेल, जोपर्यंत या पृथ्वी तलावावरती चंद्रसूर्य राहील तोपर्यंत महाराजांची कीर्ती, महाराजांची जयंती अशी उत्तरोत्तर मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली राहणार. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती निवड महाराष्ट्रापुरती किंवा भारत देशापुरती मर्यादित नसून अनेक देशांमध्ये महाराजांची स्मारके उभी राहिलेली आहेत. अनेक देशांमध्ये शाळेतल्या मुलांना महाराजांच्या आयुष्यावरती, त्यांच्या कार्यावरती पुस्तकामध्ये धडे आहेत. ज्यावेळेस परदेशातून काही फॉरेनर, परदेशी महाराजांची जन्मभूमी पाहण्यासाठी शिवनेरी किल्ल्यावरती आले होते, त्यांनी महाराजांचं दर्शन घेतलं आणि तिथली काही माती घेऊन ते निघाले. तेव्हा त्यांना विचारण्यात आलं की आपण ही माती घेऊन कुठे चालले, कशासाठी चाललात? ते सांगितलं की जसे इंडियामध्ये, महाराष्ट्रामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, जुन्नर तालुक्यामध्ये शूरवीरांचा जन्म झाला, शूरवीर जन्माला आले, तसे हे माती आम्ही आमच्या देशात टाकून आमच्या देशामध्ये सुद्धा असे शूर, एवढी महाराजांची ख्याती हे परदेशामध्ये आहे. आणि आपण खरोखर नशिबान आहात की जिथे महाराजांचा जन्म झाला त्या जन्मभूमीमध्ये आपण जन्माला आलो. खरोखरच आपण सर्वजण फार नशिबान आहात.
हिंदुस्थानाचं दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने भैरवनाथ मंदिराच्या प्रांगणामध्ये उपस्थित असलेले विशाल जुन्नर परिवाराचे संस्थापक सन्मान्य जनाशेठ बांगर, शिवसेना नेते माननीय भास्कर शेठ गाडगे, आपल्या परिसरातील पप्पू शेठ गुंजाळ, बेल्हे गावचे, मला काही तुमची पद माहीत नाहीत, मी नवीनच शिवसेनेत प्रवेश केलेला आहे, त्यामुळे मला तुम्ही समजून घ्याल ही अपेक्षा व्यक्त करतो. माननीय मोहन शेठ बांगर, माननीय मोहन शेठ, त्याचबरोबर अण्णा गाडेकर, सागर इरवे, स्वप्नील भंडारी, सुनील शेठ सावंत, शांताराम सावंत, प्रभाकर शेठ बांगर, भाजपाचे कोकण विभागातील नेते राजू शेठ गफले, सर्व तरुण सहकारी मित्र, सर्व शिवसेनेचे मान्यवर कार्यकर्ते, निलेश शेठ कंचे ग्रामपंचायत सदस्य, एकविरा ग्रुप सर्व सन्माननीय सदस्य, उपस्थित तरुण सहकारी मित्रांनो, सर्वांचीच नावं मला आता घेता येणार नाही, त्याचं कारण असं मी मगाशीच सांगितले असो, माझ्या अगोदर भास्कर शेठने ज्या गोष्टींचा उल्लेख केला, महाराष्ट्रात अखिल हिंदुस्थानाचं दैवत असलेले राजा शिवछत्रपतींची आज जयंती मोठ्या उत्साहाने संपूर्ण हिंदुस्थानामध्ये साजरी होत आहे. आणि मला सर्वांना सांगायला आनंद होतोय की युवा सेनेचे सन्माननीय नेते आदित्य ठाकरे साहेब हे देखील या भूमीच्या शिवनेरी किल्ल्यावर त्या ठिकाणी महाराजांच्या पुढे नतमस्तक होण्यासाठी आलेले होते.